दर्शन घेऊन खेळणार आहे का? मी काय करू त्याला? एवढा शहाणा आहे तुझा पोरगा. नाही, तेच ना, तुझा शहाणा एवढा पोरगा आहे, बघ ना बाहेर येऊन काय करतोय. अगरबत्तीचं स्टँड घेतलंय खेळायला. या, त्याला बाहेर येईपर्यंत खेळा. सांगतो तुम्ही कुणी काय केलंय ते, सुरुवात कुणी केली, काय केली ते सांगतो. येऊ दे तिला बाहेर, तिला पण दाखवतो आता. मोरक्या, तुला तर कॅमेऱ्यामध्येच कैद केलाय, सुरुवात तू केलेली. तूच घेतलं ना खाली? Kingbabdya, तूच घेतलं ना खाली? अरे हा, स्टँड तूच घेतलंय ना? हा ना? सांगू का आता आईला? सांगू? सांगू? अरे सांगू का आईला? सांगू का? थांब. हा कुटाणखोर. अरे का घेतलं खाली? दुसरं नव्हतं खेळायला? थांब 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 थांब, सांगू का तिला आता? हा नको ना बबड्या, नको ना बाळा. हा पळू नको आता, पळू नको, थांब. ए बाळा थांब जरा, थांब, पळू नको. हे का बघ, आता लगेच खायच्या नादाला लावून जसं काय त्यांनी काय केलंच नाही असा कुटाणे करतो. फक्त नादी लावायचे काम करतो. तिला येऊ दे बाहेर, सांगतोच. बघ आता खायला गेलता जस्ट, परत तिथे गेला खोड्या करायला.
बघ ते तुरा. सांगू का आईला? सांगू आता? सांगू आईला? सांगू? स्टँड खाली घेतलं अरे. नाही नाही, सांगतो ना, थांब ना, सांगतो. ए हिरो भाऊ, ओ भाऊ, भाऊ ऐका की, तुमचं नाव सांगतो ना आता. नको नको का? नका सांगू म्हणतोय का? का न भीती एवढी वाटते तर मग कशाला कुठाने करत असतो? ए हिरो, चल चल, सांगतोच आता, सांगणार मी. येऊ घ्याने ना. हा ए, तुझ्या लाडक्या पोराने स्टँड घेतलंय अगरबत्तीचं, सांगितलं आता. हा काय ते लाडक नाट नाही, नाटकं नाही करायचे आता. थांब आता, आली ती बाहेर. <laughs> बाबड्या, ए हिरो, आता कुटाने करणार, माग माग मी करू तुझ्या. अरे बघितलं का कसं अंग काढून घेतोय लगेच. सांगू सांगू का आता? हा ए कुटाणखोर, ते बघते, बघ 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 आता. काय काय करतील कुठं. मेहरबानी देव जागेवर येते इथं, तेवढं तरी चांगली एक गोष्ट. एवढंच की देवाला नाहीत काय करत बरं का. चल आता ना तिला बाहेर येऊ दे. हा, लगेच सांगणार, हा. <laughs> सांगणार, हा, सांगणार. <laughs> तर काही कर. नाही नाही, तसले लाड नाही चालणार तुझा आता. ते बारीक तोंड, निरागस चेहरा अजिबात करू नको बाळा. सांगणार म्हणजे सांगणार मी आता. तू आईचे पण आहे ना, आई पण लय पाठीशी घालते ना तुला. त्याच्यामुळे आता चालणार नाही मी.
काय झालं? काय झालं बबी? काय झालं छोंगा मला? काय प्रॉब्लेम झालाय का?
बघ आता.
काय?